माजी मंत्री तथा आमदार संजय बनसोडे यांची दुसऱ्यांदा मंत्रिपदासाठी निवड व्हावी यासाठी दगडूशेठ हलवाई चरणी उदगीरवासियांचे साकडे. उदगीरचे लोकप्रिय आमदार संजयजी बनसोडे यांची दुसऱ्यांदा मंत्रिपदी निवड व्हावी म्हणून उदगीर येथील पुण्यात राहत असलेले व संजय बनसोडे यांच्यावर प्रेम करणाऱ्या उदगीरच्या रहिवाशांकडून पुणे येथील दगडूशेठ हलवाई यांची आरती करत गणरायाचरणी संजय बनसोडे यांना मंत्रिपद मिळावे यासाठी साकडे घालण्यात आले. यावेळी उपस्थित विनोद कपाळे, साईप्रकाश पारसेवार, बाळासाहेब पाटोदे, कपिल वायचाळकर, राजकुमार पाटील, धीरज कसबे, अजित फुलारी, रवी विश्वनाथे, कल्याण कपाळे, सुजित मजगे, रवी हजनाळे, गणेश पटवारी, नरेश बिरादार, सुनील चिमेगावे, अजित अमगे, सोमनाथ पाटील, महेश पाटील.
प्रथम तर मी उदगीर जळकोट मतदारसंघामधले प्रत्येक नागरिकांचा धन्यवाद करतो, जे संजू भाऊंना एक ऐतिहासिक विजय मिळवून दिल्याबद्दल. आणि दुसरी गोष्ट, आम्ही सगळेजण मित्र कंपनी इथं जमलेलो आहोत की आज बाप्पांच्या चरणी <clears throat> साकडे घालायला आलो की संजू भाऊंना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळू द्या, यासाठी आम्ही सगळेजण इथं जमलेले आहोत. तुम्ही कोणाला बोलायचं आहे? बोला की, बोला की, बोल तू, तू बोल.
तुम्ही
ಕಲ್ಯಾಣ ನೀ ಮಾತಾಡ್ತೀನಿ.
बोला बोला.
ಇವ್ರಿಗೆ ಹಾಂ
बॅनर तिकडे चालेल.
ಮಾತಾಡ್ತೇನೆ.